श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. मकर राशीच्या प्रिय भावंडांनो, Krupasindhu Swami Samarth या आपल्या श्रद्धास्थानी आणि आध्यात्मिक चॅनलवर आपलं मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण जाणून घेणार आहोत मकर राशीच्या जातकांसाठी मे दोन हजार वीस पाच महिन्याचं संपूर्ण राशी भविष्य. हा महिना तुमच्या नशिबाला चालना देणारा आहे का? कोणत्या क्षेत्रात यश मिळेल? कोणत्या गोष्टींकडे विशेष लक्ष द्यायला हवं? याचे सविस्तर मार्गदर्शन आपण आता पाहूया. एक. सामान्य भविष्य जीवनाच्या आरसासारखा आढावा. हा महिना मकर राशीच्या लोकांसाठी संमिश्र आणि अभ्यासपूर्वक निर्णय घेणारा ठरेल. शनी महाराज तुमच्यावर विशेष दृष्टिपात करत आहेत, त्यामुळे हा काल गंभीर पण यशाचा पाया रचणारा ठरेल. जुनी कामे पूर्ण होतील, पण नवीन जबाबदाऱ्या तुमची परीक्षा घेतील. स्वतःवर विश्वास ठेवा आणि निर्णय घेताना भावना नव्हे तर वास्तवाच्या आधारे विचार करा. काही अडथळे आले तरी त्यातून शिकण्याची संधी मिळेल. स्वामी समर्थांची कृपा राहिल्यास हाच काल तुम्हाला पुढच्या मोठ्या यशासाठी तयार करेल. दुसरा, करिअर आणि व्यवसाय, कामात प्रगती व बदल. नोकरी करणाऱ्यांसाठी या महिन्यात तुमच्या कामगिरीवर वरिष्ठांचे लक्ष राहील. दस ते चोवीस मे दरम्यान एखादा महत्त्वाचा प्रोजेक्ट पूर्ण करावा लागेल. यामध्ये वेळेचे व्यवस्थापन फार गरजेचं आहे. जर तुम्ही शिस्तबद्ध आणि प्रामाणिक राहिलात तर प्रमोशन, बोनस किंवा नवीन संधी चालून येईल. कामाच्या ठिकाणी राजकारण टाळा आणि शांत राहून तुमचे लक्ष फक्त कार्यावर ठेवा. सहकार्यांकडून जास्त अपेक्षा ठेवू नका, कारण मदतीपेक्षा स्पर्धा अधिक असेल. व्यवसाय करणाऱ्यांसाठी व्यवसायात काही अडचणी आल्याचं वाटू शकते, विशेषतः खर्च वाढलेला जाणवेल. पण मे महिन्याच्या उत्तरार्ध म्हणजे वीस मे नंतर नवीन डील किंवा ऑर्डर मिळण्याची शक्यता आहे. डिजिटल किंवा ऑनलाईन व्यवसाय करणाऱ्यांसाठी हा काल चांगला आहे. सल्ला: नवीन भागीदारी करताना नातेवाईकांपेक्षा तज्ज्ञांचा सल्ला घ्या. कोणत्याही कायदेशीर बाबतीत दस्तऐवज काळजीपूर्वक तपासा.
तीन. आर्थिक स्थिती, खर्च आणि बचत यांचे संतुलन. या महिन्यात पैशाच्या बाबतीत थोडं सावध राहणे आवश्यक आहे. अचानक झालेले खर्च, आरोग्याशी संबंधित खर्च किंवा घरगुती उपकरणे बिघडल्यामुळे काहीसा ताण येईल. शेअर बाजार किंवा मोठी गुंतवणूक करायची असल्यास योग्य सल्लागाराची मदत घ्या. आंधळेपणाने पैसे गुंतवणे टाळा. गुंतवणुकीचे योग्य पर्याय: सोने, पी पी एफ, स्थावर मालमत्ता किंवा निवृत्ती योजनांसाठी गुंतवणूक. सल्ला: पैशांवर नियंत्रण ठेवण्यासाठी महिन्याच्या सुरुवातीलाच बजेट आखा आणि अनावश्यक खरेदी टाळा. चौथा, प्रेम आणि वैवाहिक जीवन, भावना आणि समजूत यांचा समतोल. प्रेम संबंध. जर तुम्ही कोणासोबत रिलेशनशिपमध्ये असाल तर काही गैरसमज निर्माण होऊ शकतात, विशेषतः संवादाच्या अभावामुळे. एकमेकांशी मोकळेपणाने बोला. जर तुमच्या पार्टनरला वेळ कमी देता आलात तर त्यांच्या भावना समजून घ्या. सोळा मे नंतर संबंध सुधारण्याची शक्यता आहे. विवाहित लोकांसाठी जोडीदाराशी थोडा तणाव जाणवू शकतो, पण संवाद आणि एकमेकांवरचा विश्वास हेच इथे उपाय आहेत. कौटुंबिक जबाबदाऱ्या दोघांमध्ये विभागा आणि एकत्र वेळ घालवा. सल्ला: विवाहपूर्व किंवा विवाहबाह्य वाद टाळा. कोणत्याही निर्णयापूर्वी शांत डोक्याने विचार करा. पाच. कुटुंब आणि समाज जवळच्यांशी नात्यामध्ये समजूत. घरात थोडेसे तणावाचे वातावरण राहू शकते, विशेषतः आई वडिलांच्या आरोग्याशी संबंधित चिंता जाणवतील. लहान भावंडांशी स्नेह वृद्धिंगत होईल. एखादी धार्मिक यात्रा, जसे की अक्कलकोट, तुळजापूर किंवा पंढरपूर दर्शन योजल्यास घरात सकारात्मक ऊर्जा येईल. मुलांच्या शिक्षणात प्रगती होईल, पण त्यांच्याकडून जास्त अपेक्षा न ठेवता पाठिंबा द्या. सल्ला: कौटुंबिक निर्णय घेताना सर्वांचा सल्ला घ्या. एखादा कार्यक्रम किंवा पूजाविधी आयोजित करणे लाभदायक ठरेल.
छह आरोग्य, शरीर आणि मन दोघांचे रक्षण आवश्यक. महत्त्वाच्या गोष्टी. झोपेचे नियोजन करा. सायटिका, पाठीचा त्रास, सांधेदुखी याची शक्यता. मानसिक थकवा, प्रचंड विचार किंवा चिंता. सल्ला: दररोज वीस ते तीस मिनिटां चालणं किंवा योगासने. सकाळी गरम पाण्यात लिंबू आणि हळद, रात्री दुधात जायफळ किंवा हळद घालून सेवन करा. ध्यान, प्राणायाम आणि स्वामी समर्थ जप केल्यास मानसिक स्थैर्य मिळेल. सात उपाय. शनी प्रभाव आणि जीवनातील समतोल साधण्यासाठी प्रत्येक शनिवारी सकाळी काळ्या कुत्र्याला रोटी द्या. काळ्या वस्त्राचे दान करा. ओम नीलांजन समाभासम रविपुत्रम यमाग्रजम छायामार्तंड संभूतम तम नमामि शनैश्चरम. हे शनी स्तोत्र रोज अकरा वेळा म्हणा. स्वामी समर्थांच्या जय जय स्वामी समर्थ मंत्र जपा. एक वेळ उपवास करा आणि अन्नदान करा. मकर राशीच्या प्रिय मित्रांनो, मे महिन्यात संधी आणि अडथळे दोन्ही असतील, पण तुमचे संयम, मेहनत आणि स्वामी कृपा असल्यास तुम्ही मोठे यश मिळवू शकता. तुमचे राशी भविष्य कसे वाटले ते आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि तुमच्यासारख्या भक्तांसाठी हे व्हिडिओ पोहोचवण्यासाठी लाईक, शेअर आणि Krupasindhu Swami Samarth चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या राशी भविष्यासह. तोपर्यंत जय जय स्वामी समर्थ.